नमस्कार, मी sanjay mane, योग प्रचारक आणि योग प्रसारक. आज मी इथं आपल्यासमोर प्राणायाम आणि योगासन यांचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी यूट्यूबच्या माध्यमातून आपल्यासमोर आलेलो आहोत. मंडळी हो, आज प्रत्येक घराघरामध्ये हर एक व्यक्तीला काही ना काही तर व्याधी होत असतात. कुणाला ब्लड प्रेशरचा त्रास आहे, कुणाला शुगरचा आहे, कुणाला हर्निया आहे, कुणाला पाईल्सचा त्रास आहे, कुणाला कॅन्सरचा आहे, कुणाला डायलिसिस किडनीचा त्रास आहे. अशा अनेक प्रकारानं माणूस हा पूर्ण आजाराने असा ग्रासून गेलेला आहे. याचं एकच कारण मंडळी हो, की आपण जे कडधान्य खातो, भाजीपाला जे खातो, या कडधान्य भाजीपाल्यावर जे केमिकल मारलेलं असतं त्या केमिकलमध्ये ते जे विष मारलं जातं ते विष या कडधान्य भाजीपालाच्या माध्यमातून आपल्या शरीरात जात असतं आणि यातूनच मग हे आपल्याला सर्व आजार उद्भवत असतात. मग हे आजार जर आपल्याला घालवायचे असेल तर ह्या आजार आयुर्वेदिकमध्ये देखील ह्या आजारांना अतिरूप धारण जर केलं तर इथं आयुर्वेदिकचाही काही उपयोग होत नाही, होमिओपॅथिकचाही औषधाचा उपयोग होत नाही, इथं ॲलोपॅथिकचाही काही उपयोग होत नाही. डॉक्टर जीवाचं रान करतात. आपल्याकडे आलेला जो पेशंट आहे जास्तीत जास्त तो बरा झाला पाहिजे त्याकरता ती जीवाचं रान करून त्याला वाचवण्याचा प्रयत्न करत असतात, पण तिथंही त्यांना यश येत नाही, कारण का त्या आजारानं एवढं रौद्र रूप धारण केलेलं असतं. म्हणून मंडळी हो, आपण ही वेळच आणायची नाही, आजारी पडण्याची वेळच आणायची नाही. त्यासाठी आपल्याला ही परीक्षा द्यायची आहे. ही परीक्षा म्हणजे कपालभातीची. जर आपण कपालभाती केला तर कोणत्याही प्रकारचे आपल्याला आजार होत नाहीत. मंडळी हो, मी गेले 17-17.5 वर्ष झाले होत आहेत मी 1.5 ते 2 तास रोज प्राणायाम आणि योगा करतो आहेत. आज माझ्या 59व्या वर्षी माझे 6 आजार मी नाहीसे केलेले आहेत. तर मंडळी हो, माझ्या वयाच्या 40 ते 45 वर्षापर्यंत मला चहूबाजूने आजाराने घेरलेलं होतं. पण त्यानंतर हे प्रयोग योगऋषी स्वामी रामदेवजी महाराजांचे प्राणायाम योगासने चालू केलेत आणि आता 59 वर्षी माझे सर्व सर्व आजार हे नाहीसे झालेले, आज मी तंदुरुस्त आहे. म्हणून माझ्या मनात आलं की आपण हा प्रचार प्रसाराचा करायचा असं ठरवलेलं आहे. योगऋषी स्वामी रामदेवजी महाराज हा प्रचार आणि प्रसार आस्था या चॅनेलच्या माध्यमातून संपूर्ण जगभर, भारतभर, जगभर करत आहेत. तसेच इंडिया टीव्हीचंही कौतुक केलं पाहिजे, कारण इंडिया टीव्हीवरूनही रोज सकाळी 8 ते 8:30 या वेळेत योगऋषी योगगुरु श्री स्वामी रामदेवजी महाराजांचे प्राणायाम आणि योगासनाचे कार्यक्रम दाखवले जातात. फक्त त्यांच्यासाठी अर्धा तासाची वेळ राखून ठेवलेली आहे. आज 2-3 वर्ष झालं ती कंटिन्युटी दाखवत आहेत. यामध्ये या अर्ध्या तासामध्ये प्रत्येक आजारावरती कोणता औषधोपचार घ्यायचा, कशा पद्धतीनं प्राणायाम करायचा, किती वेळ करायचा आणि कोणी करायचा कोणी, हे संपूर्ण माहिती दिली जाते. उद्या कोणत्या, समजा उद्या कॅन्सरवर जर आपल्याला माहिती करून घ्यायची, त्याच्या आदल्या दिवशी उद्या कोणत्या आजारावर माहिती करून घेणार ते आदल्या दिवशी सांगितलं जातं. तेव्हा मंडळी या इंडिया टीव्हीचंही मी कौतुक करतो. म्हणून मी ही सर्व मंडळी इंडिया टीव्ही असेल, स्वामी रामदेवजी महाराज ही सर्व देशासाठी काही ना काही ते करू पाहते. मग यामध्ये थोडासा माझा खारीचा वाटा असावा म्हणून मी हे माझा प्रयत्न आहे प्रचार आणि प्रसाराचा. तर चला मंडळी, वेळ न घालवता मी आता इथे कपालभाती आपल्यासमोर करून दाखवतो. सर्वप्रथम आपण एक सुखासनामध्ये बसू शकता, वज्रासनामध्ये किंवा पद्मासनामध्ये, कसे कोणत्याही एका आसनामध्ये बसू शकता. ज्यांना गुडघेदुखीचा त्रास असेल, जास्त बोजड असतील, त्यांना जर बसण्याचा प्रॉब्लेम असेल, त्यांनी खुर्चीत बसून जरी केला तरी चालेल. तर मी आता इथं आपल्यासमोर पद्मासनामध्ये हा अभ्यास करून दाखवतो कपालभातीचा. आता मी 3 स्टेपमध्ये कपालभाती करून दाखवतो. एक एकदम स्लोवाली, एका सेकंदाला किंवा 1.5 सेकंदाला एक जरी पडला तर चालेल, पण नवखे असाल, नवीन असाल त्याने एकदम एकदम स्लोमध्ये करायचे. नंतर मध्यम स्पीडवाला आणि स्पीडवाला करून दाखवणार. तर चला वेळ न घालवता मी कपालभाती एकदम स्लोवाली करून दाखवतो. तर हा झाला स्लोवाला. तर ही कपालभाती करत असताना आपण हा श्वास जो आहे आपला तो पूर्ण ज्यावेळी श्वास बाहेर टाकतो त्यावेळी पूर्ण पोट आत खेचलं जातं आणि श्वास या पद्धती आपण जो टाकतो तो उष्ण श्वास आपला बाहेर पडतो. आणि ज्यावेळी चुकीचा आपण करतो त्यावेळी वारं बाहेर पडलं जातं, वारं आणि उष्ण हवा बाहेर पडली जाते. मग एक योग्य पद्धतीने कपालभाती कशी ओळखायची, तर आपण आपलं बोट आहे नाकापाशी लावायचं. लावल्यानंतर आपण कपालभाती करताना उष्ण हवा जर याला लागली, वारं नाही उष्ण हवा, तर ही कपालभाती बरोबर आपल्याला जमते असं समजायचं या पद्धतीनं.
आणि यामध्ये जर वारं हे लागलं तर ही चुकीची आहे. तर आपण चुकीची न करता तर आता या पद्धतीनं आपण कपालभाती उष्ण हवा हे बाहेर टाकायची, म्हणजे त्यातून हे टॉक्सिन जे आहे आजाराचे सगळे टॉक्सिन हे बाहेर फेकले जातात. तर चला मंडळी, मी आता मध्यमवाली थोडीशी स्पीडवाली कपालभाती करून दाखवतो. तर ह्या पद्धतीचे झाले मध्यम आणि स्पीडवाले. हे मी गेली 17 17.5 वर्ष रोज नॉनस्टॉप 20 मिनिटे ही कपालभाती करतो आहे, त्यामुळे माझे सर्व आजार नाहीसे झालेले आहेत. तर चला यानंतर मी स्पीडवाली कपालभाती करून दाखवतो. तर ह्या स्पीडवाले झाले, पण याची काय गरज, आपण मध्यम गतीनं जरी केला किंवा स्लो पद्धतीने केला तरी काय हरकत नाही. तर मंडळी हो, हा कपालभातीचा प्राणायाम आपल्याला कसा वाटला, आवडला ना? नक्की जर आपल्याला हा आवडला असेल आणि हा कपालभाती कोणी करायची कोणी नाही करायची आणि किती वेळ करायची, कशा पद्धतीने नवखे असाल त्याने आपण किती वेळ सुरुवातीला किती वेळ करायची आणि कशा पद्धतीने करायची, आजार व्यक्तीने कशा पद्धतीने करायची, ही संपूर्ण माहिती जर आपल्याला जाणून घ्यायची असेल तर रोज पहाटे सकाळी 5 ते 7:30 या वेळेत आणि पुन्हा प्रसारण रात्री 8 ते 9 या वेळेत फक्त आस्था या चॅनेलवरूनच, आणि त्यानंतर पुन्हा रोज सकाळी 8 ते 8:30 या वेळेत फक्त इंडिया TV या चॅनेलवरूनच योग ऋषी योग गुरु श्री स्वामी रामदेवजी महाराज यांचे प्राणायाम आणि योगासनाचे कार्यक्रम जरूर पहा. आणि आपण जिथं कुठं राहत असाल, वाड्या वस्ती असेल, खेडेगाव असेल किंवा शहरामध्ये जिथं कुठं आपण राहत असाल तिथं तिथं जाऊन आपल्या जवळच्या योग वर्गाला भेट द्या. पण एक गुरु, योगतज्ञ आणि योग शिक्षक यांच्या मार्गदर्शनाखालीच आणि त्यांच्या देखरेखीखालीच हा प्राणायाम योगासने शिकून घेऊन हे कपालभातीचा प्राणायाम शिकून घ्या आणि आजारमुक्त रोगमुक्त होऊन तंदुरुस्त राहा आणि सुखी समाधानी आणि आनंदी राहा. तसेच आपल्या घरच्या मंडळींनाही सर्वांना सुख समाधान आनंद द्या आणि आपण सर्वांनी मिळून आपला भारत देश हा सुखी समृद्धी शक्तिशाली तसेच महाशक्तिशाली आपण सर्वांनी मिळून बनवूया. तर मंडळी, हा प्राणायाम योगासनाच्या बरोबर हा कपालभातीचा व्हिडिओ आपल्याला कसा काय वाटला, आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मला आणखी नवीन नवीन आपल्याला व्हिडिओ देता येईल. तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.